ते श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. आजचा अनुभव एका ताईचा आहे आणि अनुभव खूप सुंदर आहे. प्रत्यक्ष बोलतानाच प्रचिती आलेला असा ह्या अनुभव आहे. ऐकूया त्या ताईंच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. ताई म्हणतात, मला आतापर्यंत खरं जर म्हटलं तर स्वामी सेवा जे लोक करत होते त्यांच्यावरतीच विश्वास नव्हता. कारण मला असं वाटायचं की स्वामी सेवा करताना म्हणजे खूप सेवा वगैरे करायच्या असतात आणि ही तर म्हणजे सर्वच देवांची सेवा करत असतात, कधी महादेवाची, कधी गणपतीची, कधी हनुमानाची, तर अशा वेगळ्या वेगळ्या सेवा स्वामी सेवेमध्ये होत असतात. आणि मला असं वाटायचं की सर्व देव हे एकच असतात, तरी इतक्या वेगळ्या वेगळ्या सेवा करण्याची काय गरज आहे. ह्या अनुभव माझ्यासोबत घडून आलेला आहे आणि हा अनुभव आताचाच आहे. मी बैठकीला जाते, म्हणजे मी जे जे रघुवीर समर्थ म्हणतात ना सद्गुरू बैठक, त्या बैठकीला मी जात असते. असा तर माझा विश्वास आहे भक्तीवरती, पण मला इतकं जास्त म्हणजे हे जे सर्व सांगतात ना की ही सेवा करा, ती सेवा करा, मला ते सर्व काही जास्त आवडत नाही. आणि आम्ही ज्या बैठकीत जातो तिथे उपासना वगैरे आम्ही करतो. आणि हा माझा अनुभव असा आहे की माझ्या घरामध्ये जी माझी जाव होती, म्हणजे माझी सख्खी नाही पण चुलत आहे, लांबची म्हणजे खूप, ती स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आणि तिचं सारखं सारखं स्वामींनी असं स- सांगितलं, स्वामींना हे आवडतं, माझी स्वामीची आज ही सेवा मी केली, मी रुद्रपाठ केला, सारखं सारखं तिचं चालायचं. आणि तिचे जे मिस्टर होते त्यांना ड्रिंक करण्याची पण सवय होती आणि थोडंसं कर्ज वगैरे पण त्यांच्यावरती होतं. तिला दोन मुलं होते. विशेष म्हणजे ती जे तिने जेव्हापासून सेवा चालू केली तेव्हापासून त्यांच्या घरामध्ये थोडेसे परिवर्तन यायला चालू झाले आणि मी ते पाहत होती. आणि तिचे जे मिस्टर होते ते ड्रिंक वगैरे करत होते, त्यांची हळूहळू ड्रिंक पण कमी झाली आणि त्यांच्या घरामध्ये जे मुलं वगैरे बिमार व्हायचे ते पण त्यांचं थोडं कमी होत चाललं. तर आता घडलं असं की आमच्या घरामध्ये जे एक बाबा होते आमचे, ते वारले आणि आमच्या इथे असं असतं की कोणी जर का वारलं तर त्यांचं जेवण वगैरे पूर्ण कुटुंबाचं, म्हणजे जितके परिवार आहे तितके सोबतच आम्ही जेवण करतात. तर ज्या वेळेस तिचे मिस्टर आणि तिचा मुलगा जेवण करायला बसला होता तेव्हाचा घडलेला हा माझा अनुभव आहे. मी आतापर्यंत कधीच स्वामींचं नाव घेतलं नाही, पण ती म्हणत होती ना श्री स्वामी समर्थ मंत्र, तेही मला माहिती होतं. आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या घरामध्ये नेहमी tarak mantra म्हणतात, nishank ho re mana, ते ते गाणं वगैरे लावत होते. ते मला नाही माहिती की ते म्हणजे काही त्यांचा मंत्र आहे किंवा काय आहे मला त्याच्याविषयी काहीच माहिती नव्हतं. मी ऐकायची त्यांच्या घरामध्ये. तर तिचे मिस्टर आणि तिचा मुलगा जेवण करायला बसला होता आणि ती पोळ्या बनवत होती आणि मी तिथेच त्यांना जेवण देत होती, कारण आमच्या याच्यामध्ये सर्व एकत्रच जेवणाचं करतात. तर घडलं असं की मी माझ्या मनातल्या मनात विचार करत होती. खरंच पहिल्या वेळा मला ते तसं झालं मनामध्ये आणि मी मनात विचार ह्या करत होती की हिने जेव्हापासून स्वामी सेवा चालू केली तेव्हापासून हिचं आयुष्य खरंच किती बदललं आहे. आणि तिचा जो लहान मुलगा होता तो त्याच्या पप्पासोबत खूप मस्त आणि चांगल्या विचाराने बोलत होता. मला खूप आनंद झाला ते पाहून की हिचा मुलगा किती हुशार आहे. भलेही यांची परिस्थिती गरिबीची आहे, पण खरंच यांच्यामध्ये किती परिवर्तन आले आहे आणि हिचे मिस्टर, हिचा मुलगा आणि ही किती म्हणजे आनंदाने राहतात, किती सुखाने राहतात, असा माझ्या मनात विचार यायला लागला. आणि मी म्हणाली मनातल्या मनात की खरंच हिने स्वामी सेवा जेव्हापासून चालू केली तेव्हापासून हिच्या आयुष्यात बरेचसे परिवर्तन आले. हळूहळू यांचं कर्जही कमी होत चाललं आहे आणि शेतीचेही काम खूप छान करत आहे, असा विचार माझ्या मनात आला. आणि आम्ही बैठकीला जातो तर आम्ही जय सद्गुरू असं म्हणून सण्या किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र दिलेला असतो आम्हाला, आम्ही ते म्हणत असतो. पण त्या दिवशी घडलं असं की माझ्या म्हणजे मुखामध्ये जय सद्गुरू न येता श्री स्वामी समर्थ ह्या मंत्र अचानक आला आणि मी म्हणत होती, म्हणजे मला ते असं अ, डोक्यातच नाही आलं की अरे मी हे काय म्हणते. कंटिन्यू माझं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र माझा चालू झाला. आणि त्यानंतर तुम्ही लोक म्हणतात ना सर्वे tarak mantra, तर tarak mantra मला येत नव्हता, पण मी जेव्हा हिच्या घरामध्ये tarak mantra मोबाईलवरती लावायची तेव्हा मी थोडा ऐकायची. तर ते गाणं ऐकताना कसं आपल्याला पाठ होऊन जातं, तसं मला ते थोडंसं पाठांतर झालेलं होतं. तर मी फक्त एवढंच ऐकायची, nishank ho re mana निर्भय होई रे मना, त्याच्या पुढचं मला काही येत नाही. तर मी तेच म्हणत होती, nishank ho re mana निर्भय होई रे मना, हे माझं कंटिन्यू चाललं होतं आणि श्री स्वामी समर्थ असंही मी कंटिन्यू म्हणत होती. तर घडलं असं, अ, माझे जे मिस्टर आहे ते घरी आले आणि आले माझ्याजवळ बसले आणि म- मला म्हणाले ते, अरे आज तुझ्यावर ते खरंच खूप मोठी कृपा झाली. मी टेन्शनमध्ये, अरे असं तर काय झालं, कृपा झाली म्हणजे काय झालं? तर ते म्हणाले आज ना खूप मोठं संकट आलं होतं. मग मी त्यांना म्हणाले असं काय घडलं आहे? तर ते मला म्हणाले तुझी जी म्हैस आहे ना, मी माझ्या आईवडिलांच्या घरी म्हैस घेतलेली आहे आणि त्यांच्याकडेच ती राहते. इथे एक अ, चारा वगैरे नसतो, तेच त्याचा तिचा सांभाळ करता. तर जी म्हैस होती ना आमची, ते माझ्या वडिलांकडे होती. अ, तर माझे मिस्टर म्हणाले त्या साईडला खूप वारा उधाण, वादळ, पावसाळा खूप म्हणजे प्रचंड अ, नुकसान झालेलं आहे तिथे लोकांचं. तर तुझी जी म्हैस बांधलेली होती ज्या झाडाखाली, त्या झाडाची छोटीशी फांदी खाली पडली आणि ती त्या म्हैसला लागली आणि त्या फांदीच्या कारण तुझी म्हैस थोडी साईडमध्ये झाली आणि ज्या जागेवरती तुझी म्हैस होती त्या जागेवरती ते पूर्ण झाड पडलं, पण तुझ्या म्हशीला काही झालं नाही. नशीब की छोटी फांदी तुटून पडली तिच्या अंगावरती, ती म्हैस साईडमध्ये हटली आणि ज्या जागेवरती तुझी म्हैस मरणारी होती ती जागा तिने साईडमध्ये सोडली आणि तिथे झाड पडलं. म्हणजे आज तुला काहीतरी देवाची सेवा पावली किंवा तू काही जे सेवा केली असेल त्याचे फळ तुला मिळाले. आज जर का असं घडलं नसतं तर तुला एक किंवा सव्वा लाखाचं नुकसान झालेलं असतं, कारण म्हशीची किंमत तेवढीच असते. तुम्हाला माहितीच असेल ज्यांच्याकडे असेल त्यांना. आम्ही गावाला राहतो, गावा साईडला म्हशी प्रत्येकाच्या घरी असतात. मला इतका आश्चर्यचकित धक्का बसला ना की मी अजून तर यांचं नावच घेतलं तरी यांनी माझ्यावरती येणारं संकट टाळलं. आणि तेव्हाच्या तेव्हा मी जे माझी जाव होती जी स्वामी सेवा करत होती, मी तिला तेव्हाच म्हणाले की मी तुला एक अनुभव सांगू का माझा? तर ती म्हणाली काय? तर म्हणे मी खरंच हे तीर्थ हातात घेत आहे, म्हणे हे जेवण हातात घेत आहे, मी खोटं नाही बोलणार, पण तुम्ही सगळे बोलत होते जेव्हा तुमचा परिवार जेवण करायला बसला होता आणि तू बोलत होती, तुमची हशी मजाक मी पाहत होती, तेव्हा मी मनातल्या मनात म्हणाली की हिने स्वामी सेवा चालू केली आणि हिच्या जीवनामध्ये किती बदल झाले. आणि अचानकच माझ्या मुखामध्ये स्वामींचे नाव चालू झाले. आणि आता हे बघ तुझे जे दादा आहे ते घरी आले आणि ते म्हणाले की आपली म्हैस मरता मरता वाचली आणि खरंच आज माझं एक किंवा सव्वा लाखाचं नुकसान होणारं हे वाचलं. खरंच तुम्ही स्वामी सेवा करताना त्याच्यामध्ये खूप पॉवर आहे. आणि मला इतका आश्चर्यकारक अनुभव आला ना त्या दिवशी, तेव्हापासून मी देखील स्वामीची सेवा करत आहे. आणि असा घडलेला ह्या माझ्यासोबतचा छोटासा पण खरंच खूप मनावरती आणि आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये फरक आणणारा असा अनुभव. आणि मला इतकं भारी वाटलं ना की अरे आपण एकच वेळा स्वामींचं नाव घेतलं, इतका अनुभव आला, तर खरंच हिला का स्वामीचा वेड लागलाय ना, ते मला तेव्हा कळालं. आणि तेव्हापासून मी सुद्धा तिच्यासोबत स्वामीचं जे काही नाव वगैरे ते घेते किंवा स्वामींच्या लीला सांगत असते त्या मी खूप इंटरेस्टने ऐकत असते आणि मला आवडतात त्या ऐकायला. आता असा ह्या माझा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा, एक ताई सेवा करत होत्या आणि त्या ताईचा पाहून दुसऱ्या ताईच्या मनामध्ये स्वामींविषयी विचार आला आणि विचार येताना स्वामी समर्थ महाराजांनाही कळाले की हिच्यावरती आता असं संकट येणार आहे आणि लगेच त्यांच्या मुखामध्ये स्वामी नाम आलं आणि तेवढ्या क्षणामध्ये त्यांच्यावरचं संकट टळालं. म्हणजे ही एक स्टेप होती स्वामी सेवेत येण्याची. तशी आपल्यासोबतही होते. स्वामी जे सेवेमध्ये जेव्हा आपण येतो ना तेव्हा आपल्याला आधी काहीतरी अनुभव येतो.
मग आपण सेवेमध्ये येतो. खूप छान अनुभव होता या ताईंचा आणि एका क्षणामध्ये स्वामींनी तिथलच्या तिथे त्यांना प्रचिती दिली. ज्या ताई स्वामी सेवा करत होत्या त्यांना माहितीसुद्धा नव्हतं की ह्या ज्या ताई आहे ह्या ताई अशा यांच्याविषयी विचार करत आहे, पण ते स्वामींना कळत होतं आणि स्वामींना तेव्हाच्या तेव्हा स्वामींनी त्यांना प्रचिती दिली. खूप सुंदर अनुभव होता. मला खरंच खूप आवडला आजचा अनुभव आणि तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तुमचेही अनुभव तुम्ही सांगू शकतात. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.